प्रशासन पावसाळापूर्वी कामे या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करते, पण पहिल्याच पावसात शहराची दैना होते. गटारांची साफसफाई केली असा दावा केला जात असला तरी रस्त्यांच्या बाजूला खरंच गटारे आहेत का असा प्रश्न पडावा अशी संतापजनक स्थिती आहे. शेवटी यंदा सरासरीपेक्षा खूपच जास्त पाऊस झाला असे पावसावरच खापर फोडून अधिकारी जबाबदारी झटकतात. यंदाही असेच झाले. त्यामुळे कोट्यवधींचा निधी मुरतो कुठे हा प्रश्न निरुत्तरितच राहतो. पावसाळ्यापूर्व नाल्यांची, चेंबरची स्वच्छता करण्यासाठी शासनाच्या वतीने लाखो रुपयांच्या निविदा काढण्यात येतात. संबंधित ठेकेदार एकदाच स्वच्छता करतात. त्यामुळे पाणी तुंबण्याचे प्रमाण वाढत आहे. शिर्ला ग्रामपंचायत व patur नगर परिषद कार्यालय यांच्यात समन्वय नसल्याने ही कामे व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यावरच साचत आहे. याला patur नगर परिषद व शिर्ला ग्रामपंचायत जबाबदार आहे. पावसाळा आला की सर्वात जास्त भीती बसते ती शहरातील नदी आणि नाल्यांच्या काठी असलेल्या वस्त्यांमधील नागरिकांना. ओढ्या नाल्याला पूर येईल, भिंत कोसळेल आणि घरात पाणी शिरेल या भीतीने जीव मुठीत धरून चार महिने काढावे लागतात. आज झालेल्या पावसामुळे patur शहरातील मिलिंद नगर, गुरुवार पेठ, आठवडी बाजार परिसरातील रस्ते तुडुंब भरले असून लोकांच्या घरात पाणी शिरले असून मिलिंद नगर, गुरुवार पेठ, आठवडी बाजार, भोईवेटाळ, कढवणेवाडी व नदीकाठाजवळील नागरिकांना भीतीच्या सावटाखाली राहावे लागत आहे. याकरिता patur नगर परिषद व शिर्ला ग्रामपंचायतने आवश्यक त्या उपाययोजना करण्याची गरज आहे.